माझे नाव भूमिका. अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी व सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझी वर्गमैत्रीण आदिरा हिने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी वर्गाच्या वतीने तिला विनंती करते. शाळेच्या मुख्याध्यापिका व तसेच सर्व शिक्षक व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच मुख्याध्यापिका व अध्यक्षांनी महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशी मी त्यांना विनंती करते.
यापुढे सूत्रसंचालन मी करेन. आता आपण या दोन आता आपण या दोन व्यक्तीचे विचार, त्यांचे कार्य आणि त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत याबाबत ऐक ऐकूयात. इयत्ता सहावीच्या वर्गातील रुखया ही आपले विचार मांडेल.
सामान्य व्यासपीठ आणि माझ्या मैत्रिणी सामान्य व्यासपीठ आणि माझ्या मैत्रिणींनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. महात्मा फुले मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरीही ते आपल्या विचारापासून डगमगले नाही. यांच्या या प्रयत्नां प्रयत्नांमुळे मुली स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले झाले आहेत आणि स्त्रिया स्त्रिया आपल्या कुटुंबांबरोबर बरोबर देशाच्या विकासाला हातभार लावत आहेत. अशा या महात्म्याला अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद.
धन्यवाद रुखाया. यानंतर सहावीची विद्यार्थिनी सुप्रिया आपले विचार मांडेल.
माझे नाव सुप्रिया जानकीराम यादव. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यासंगी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते असणारे होते म्हणून त्यांनी बाबासाहेबांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. बाबासाहेबांच्या प्रगतीवर त्यांचे बारीक लक्ष असायचे. वडिलांच्या वडिलांच्या विचार विचारांचा परिणाम आंबेडकर यांच्यावर होता. बाबासाहेबांचे सर्वात जवळचे पुस्तक सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तक. ते पुस्तकात खूप रमायचे. त्यांना मनन चिंतन करण्याची सवय जडली. कुशाग्र बुद्धिमत्ता, उत्तुंग आणि ज्ञान. अखंड वाचनामुळे ते आपल्या भारत आपल्या भारतीय राजघटने राज्यघटनेचे शिल्पकार झाले. या थोर कर्तृत्वांना मी अभिवादन करून इथेच थांबते. जय हिंद.
धन्यवाद सुप्रिया. या यानंतर चौ इयत्ता चौ चौथीच्या वर्गातील शंतनू आपले विचार मांडेल.
अंधारच होता निशिबीजाचा, अंधारच होता निशिबीजाचा, त्यानं प्रकाशाला दिले ध्यान, त्यानं प्रकाशाला दिले ध्यान. तुमचे मानावे किती उपकार, तुमचे मानावे किती उपकार. तुम्हीच देशाला संविधान दिले, तुम्हीच देशाला संविधान दिले. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. मी शंतनू राधाकिशन भिसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. समतेचे बुद्धतेचे मार्ग दाखवणारे मार्गदर्शक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतरत्नाचे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन सर्वांसाठीच खूपच प्रेरणादायी प्रेरणादायी आहे. जगावं कसं अन्यायाविरुद्ध, घडावं कसं घडावं कसं संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं क उभं उभं राहावं कसं, हे आंबेडकरांनी स्वतःच्या अर्थ आपण सर्व सर्व जगाला दाखवले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद शांतनू. यानंतर इयत्ता सहावीची विद्यार्थिनी अश्विनी अश्विनी आपले विचार मांडेल.
महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण महात्मा म्हणतो, कारण त्यांनी देशासाठी, समाजासाठी
प्रचंड कार्य केले. सत्यशोधक समाजाची स्थापनाही केली. विधवा विवाहास प्रोत्साहन दिले. अनाथालय काढली. सर्वांनी शिकावे या तळमळीने अहोरात्र झटले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून सिद्धार्थ व मिलिंद कॉलेजची स्थापनाही केली. वसतिगृहे निर्माण करून विद्यार्थ्यांची राहण्याची सोय केली. पुस्तकासारखा दुसरा मित्र नाही असा त्यांनी आपल्याला संदेशही दिला. या दोन थोर व्यक्तींना या दोन थोर व्यक्ती आपल्यासाठी दीपस्तंभ आहेत. या दोन थोर व्यक्तींना अभिवादन करून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद.
धन्यवाद अश्विनी. यानंतर यानंतर आज आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दोन विचार आपले दोन शब्द.
मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देते. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला या दोन थोर व्यक्तीच्या कार्याची, विचाराची माहिती मिळाली. कवी विंदा करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने, त्यागाने व सेवेने प्रेरित होऊन आपण ही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचा संकल्प करूया. आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी बालबाह्य राहणार नाही यासाठी प्रयत्न करूया. हेच आपल्याकडून त्यांना खरे अभिवादन ठरेल. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद.
अठराशे एक्याण्णव मध्य प्रदेशातील महू गाव महू या गावी झाला.
जस रमाचं नांदन, भीमाच्या संसारी कसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी कसं टिपूर चांदन.
सभेत या बालसभेचे मुख्याध्यापक व शिक्षण वर्ग उपस्थित राहिले याबद्दल मी आभार मानते. आज आमच्या वर्ग आज आमच्या वर्गात आमची बालसभा संपली असे जाहीर करते.